नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि तुम्ही पाहत आहात WADEKAR FARM TECHNICS. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण डाळिंब पिकामध्ये माल तुटून गेल्यानंतर जे काही शेतकरी पिका बागेकडं जे दुर्लक्ष करतात ते दुर्लक्ष अजिबात करू नका. आपल्याला डाळिंबा पिकामध्ये सगळ्यात जास्त जर माल तुटून गेल्यानंतर आपण जर व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्याला त्याच्यामध्ये उत्पादन एकदम चांगल्या पद्धतीने होतं. आता तुम्ही माझ्या मागचा प्लॉट पाहतायत, याचं मी तुम्हाला दाखवतो. या प्लॉटमध्ये माल तुटून हार्वे हार्वेस्टिंग झाली आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी अजिबात प्लॉटकडे लक्ष दिलं नाही. मध्ये फक्त रोटावेटर मारून हे पहा पूर्ण झाड, आता हे डाळिंबाचं झाड आहे का वेलाचं झाड आहे, इथं इतकं कन्फ्युजन इथं होत आहे. आता ही पूर्ण डाळिंबाची बाग आहे, तुम्ही पाहू शकताय, पण हे सगळं वेलाने झाकून गेलं आहे. गुळवेल असू, बागेमध्ये गुळवेल असू, वासनीचा वेल असू, या वेलामध्ये काय तुमचे जे पतंग आहेत त्यांचा होस्ट आहे, म्हणजे की जे आपलं आपण ज्याला डास म्हणतो, जो की ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये त्याचा मोठा प्रादुर्भाव होतो, ते त्यांचे तिथं गुळवेल असू, वासनीचा वेल असू, याच्यामध्ये पतंगाची वाढ मोठ्या प्रमाणात होते. पतंग तिथं अंडी घालतात, तिथं त्यांची पूर्ण लाईफ सायकल कंट्रोल कव्हर होते. त्यामुळं असे वेलं पूर्ण बाग झाकून टाकतील, असे वेल अजिबात बागेमध्ये ठेवू नका. वेल पूर्ण बुडातून उपटून काढून टाकून द्या. ज्यांचं त्याचा बूड आहे ते बूड उपटून टाकून आपल्याला बाग एकदम स्वच्छ ठेवायची आहे. आता इथं पहा बरं, कोणची फोटोसिंथेसिस होणार आहे, कोणचं पान आपण मोठ्या प्रमाणात तर पान स्ट्रॉंग करणार आहोत, कोणतं पान इथं अन्नद्रव्य तयार करणार आहे आणि कशा पद्धतीने आपण बागेमध्ये स्टोरेज तयार करणार आहोत. जर अशा पद्धतीने बाग जर क-, पूर्णपणे जर झाकून जात असेल तर आपल्याला अजिबात इथं डाळिंब पिकामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेता येणार नाही, चांगल्या क्वालिटीचे द-, डाळिंब आपल्याला बनवता येणार नाही, आपल्याला पाहिजे तसं टनेज इथं घेता येणार नाही. तर माझी शेतकरी मित्र मित्रांना विनंती आहे की माल एकदा हार्वेस्ट झाला, माल तुटून गेल्यानंतर आपण बागेकडे एकदम व्यवस्थित लक्ष द्यावा. बागेतले जे काही वेला असतील, गवताचं नियोजन असेल, या हे वेलांचं नियोजन असेल, याचं व्यवस्थित नियोजन करून याला बेसल डोस भरून, चांगला खताचा डोस भरून आपण याला चांगली नवीन पालवी फुटून पाण्यामध्ये पानामध्ये स्टोरेज चांगल्या पद्धतीने तयार करून आपण पुन्हा नवीन काडी तयार करून नवीन काडीमध्ये चांगलं स्टोरेज तयार करून आपल्याला ही बाग चांगली बनवायची आहे आणि जेणेकरून की नेक्स्ट बहारासाठी आपण चांगल्या पद्धतीने नियोजन करू शकतो, आपल्याला तिथे चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने अजिबात बागेमध्ये वेल वगैरे वाढून देऊ नका. व्यवस्थित बाग तुटून गेल्यानंतर नियोजन करा, बागेचं दुर्लक्ष करू नका. एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं होतं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. शेतकरी भला तो देश भला.